काही पैसे याला मागच्या दोन वर्षामध्ये आपण दिलेले आहेत. आता पीएम जनमन योजना आपल्याला प्राप्त झाली आहे, ज्या योजनेमध्ये आपल्याला यामध्ये पैसे प्राप्त होत आहेत. त्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे की पुढच्या काळामध्ये हे जे अपारंपरिक जोडलेले जेवढे दोन हजार अकराच्या जनगणनेतले गावं आहेत, हे सगळे गावं आणि वाडीपाडे याला आपण पूर्णपणे त्या ठिकाणी ग्रीड कनेक्टिव्हिटी किंवा विजेचं कनेक्शन हे देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त दोन हजार अकरा नंतर देखील काही वाडीपाडे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत, त्याचंही आपण नोंद घेतलेली आहे. तिथेही पारंपरिक पद्धतीनं, पहिल्यांदा अपारंपरिक पद्धतीनं आणि मग पारंपरिक पद्धतीनं कनेक्शन देण्याच्या संदर्भातली आपण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. त्याकरता जवळपास चौदा कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे, त्या प्रस्तावाला देखील लवकरच मान्यता देण्यात येईल. आपला प्रयत्न आहे की पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये किंवा फार झालं तर दोन वर्षामध्ये, कारण त्या कामात काम करायला थोडी डिफिकल्टी जाते, हे जेवढे अपारंपरिक पद्धतीने जोडलेले वाडीपाडे आहेत आणि गावं आहेत यांना पारंपरिक पद्धतीनं त्या ठिकाणी वीज जोडणी द्यायची हा शासनाचा निर्णय आहे. त्यामुळे हे काम आम्ही निश्चितपणे पुढच्या दोन वर्षात पूर्ण करू.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.